नमस्कार मंडळी, कसे आहात? तर बघा संध्याकाळचे वाजलेत आत्ता सहा. तर खूप छान असा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि करा. तर बघा खूप अशी छान बघा आपण जी पूजेची जी मांडणी आहे ती केलेली आहे, तर आहोनीच केलेली होती ती. तर बघा मस्त किती अशी छान केले. ते म्हटले मी पूजा वगैरे मांडतो, बाकीचं जे काही साहित्य लागणार होतं ते फक्त मी हाताखाली दिलं होतं. तर त्यांचं त्यांनी बघा अशा पद्धतीनं पूजा वगैरे मांडली आणि नंतर ते कामावरती गेले पूजा मांडून. तर मस्त अशी आपली बघा पूजा मांडली. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर बघा ही जी फळ दिसतंय तुम्हाला सांगते, मी लहानपणी बघितलं होतं पण याचं मला नाव आठवत नव्हतं. तर तुम्हाला कोणाला जर माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ते फळ जेव्हा मी बघितलं त्यावेळेला लहानपणीची आठवण झाली. ते मी खाऊन पण बघितलं पण थोडंसं गोड असं लागत होतं. तर बघा हे कोणतं फळ आहे नक्की सांगा. बघा असं पिकलं आहे पूर्णपणे. बघा बरेचसेच असे भरपूर लागलेत बघा त्याला अशी फळं, छोटी छोटीच आहेत. आणि जी आपली जी शेवरी घातलेली आहे त्याच्यावरतीच तो वेल असा बघा वरती असा गेला आहे. तर खूप मस्त असं वाटतं होतं. तर संध्याकाळी बघा मी पंचामृत वगैरे बनवलं आहो याच्या आधी, कारण आल्यानंतर पूजा वगैरे वाचून घ्यायची होती. आणि मस्त अशी शेवायाची खीर बनवली होती गोडामध्ये. बघा किती छान अशी खीर बनवली आणि पंचामृत बनवलं होतं मस्त अशी. बघा पावट्याचा आपल्या दारासमोरच पावटे आहे, त्यामुळे चुनूला पावटा बघा आणलेला होता आणि रस्सा मस्त असा बनवला आहे. तो मात्र फायदा होतो पावटे असल्यामुळे भरपूर असे, आणि टेस्टी आहेत पावटे. तर मस्त असे बघा मी चपात्या बनवल्यात आणि दोन पार्टमधलेच व्हिडिओ आहे. तर हा बघा मस्त असा भात बनवला होता. आणि सकाळी अथर्वला बघा डब्यासाठी वांग्याची भाजी बनवली होती सुक्की, कारण त्याला वांगं आणि दही खायला खूप आवडतं. आणि त्यानंतर दोन चपात्या त्याला डब्यामध्ये घातल्या होत्या. जास्त त्याला मोठ्या आवडत नाही, छोट्याच आवडतात बघा. तर सर्वांना शुभ सकाळ. बघा सकाळची सुरुवात झाली. चहा वगैरे आत्ता बनवला आहे मला, कारण मी दुधाचा चहा पित नाही, कोराच पिते. आणि सकाळचं बघा वातावरण किती छान झालं आहे. प्रत्येकांची काही ना काहीतरी लगबग असते सकाळची. रानातली वस्ती म्हटले की शेतातली कामं वगैरे असतात. तर खूप छान असं वातावरण झालं आहे. अथर्व पण शाळेला गेला आहे, आहो पण गेले कामाला. तर हा तुम्हाला दारासमोर जो बारीक बारीक कचरा दिसत असेल, काल बघा स्वच्छ केलेलं होतं. तर हा कचराचं झाड आहे बघा आमचं, तर ते झाडाचे जे पानं आहे ते मनानंच वघून अशी खाली बघा पडतात, त्याचं ते कचरा होतो आहे. ते आता उन्हाळ्यात झाड काढायचं आहे. तर अशी बघा आपली जी पूजा होती ती अशी झाली होती. आता आज पूजा वगैरे आपली उतरायची. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चॅनेलवरती जर कोण नवीन आलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.